नमस्कार, मी मैथिली वाळवे, राहते कणकवलीला राहते मी. मी सप्टेंबर महिन्यात ताईची fat loss journey batch join केली आहे मोटिवेशन. त्यावेळी माझं वजन 58, 57 67 kg होतं. आत्ता 58 kg आहे. 9 किलो कमी झालं आहे 3 महिन्यात पूर्ण. वजन बॅच जॉईन केली खूप त्रास व्हायचा, दम लागायचा किंवा चालताना थकवा व्हायचा किंवा काही काम करताना उत्साह वाटायचा नाही किंवा करू की नको, किंवा कुठलं काम असलं की मुलांना सांगायचं तू कर, तू हान, हे कर, ते कर. आता कसं वाटतंय, आता 3 महिने आता असं वाटतं की आपण करावं उठून, कुठली वस्तू आणायची असेल तर आपण जावं, आपण घेऊन यावं, हा उत्साह निर्माण झाला. परत कुठल्या फंक्शनला वगैरे गेलो किंवा कुठे 4 माणसात गेलो की आपण असं कसं पाठी पाठी राहायचो पहिले अगोदर की बाबा नको पुढे जायला, असं नाही वाटायचं. आता कसं, आता उत्साह वाटतो पुढे जाण्यात, 4 माणसांमध्ये असं बोलण्यात वगैरे कॉन्फिडन्स येतो असं वजन कमी झाल्यामुळे वगैरे, आणि एनर्जी पण वाढलेली आहे, उत्साह येतो भरपूर, कॉन्फिडन्स वाढलाय मुळात म्हणजे. मला पिरियडचे पण प्रॉब्लेम होते थोडे, ब्लडिंगचे वगैरे, पिरियड यायचे नाही व्यवस्थित वगैरे, ते व्यवस्थित झाले. माझे सी सेक्शन असल्यामुळे परत इकडे टाके वगैरे दुखायचे माझे भरपूर, ते कमी झाले. उठताना बसताना वगैरे खूप त्रास व्हायचा मला, टाके वगैरे दुखायचे.
म्हणजे
मी भरपूर डॉक्टर वगैरे केले त्यासाठी, पण ते झालं नाही. मग आता कमी आहे माझं दुखणं वगैरे.
वजन वाढल्यामुळे हे सगळे त्रास होत होते. मेन वजन वाढल्यामुळे ते सगळे त्रास होत होते, लिंक होते.
त्रास होत होते मला.
तर वजन कमी झालं त्याच्यामुळे ते गेले.
उठताना बसताना वगैरे खूप कंटाळा यायचा. हा, उठताना बसताना खूप त्रास व्हायचा. काम करायला आता असं वाटतं की काम करावं असं वाटतं. किंवा बॅच जॉईन केल्यामुळे काय होतं, आपल्याला समजतं की बाबा आपण काय करावं, काय खावं, काय खाऊ नये वगैरे, किंवा घर बसल्या घरातलं खाऊन सगळं करता येतं आपल्याला, व्यायाम कमी, वजन कमी, हे समजलं मुळात म्हणजे. पूर्वी असं वाटायचं की लोकांना कसं बाहेरची औषधं खाल्ली आणि वजन कमी होतं लगेच, पण ते नंतर त्याचा त्रास डबल होतो औषधं घेऊन. नीताताईंची बॅच जॉईन केल्यामुळे कळलं की बाबा घरातलं आपण सगळं खाऊ शकतो, मुळात म्हणजे काय सगळं खाऊ शकतो, की बाबा असं बाबा हे खाता नाही ते खाता नाही, किंवा उपवास करायला पाहिजे बाबा, असं काही नाहीये. परत व्यायाम करताना खूप एनर्जी वाटते, बरं वाटतं की किंवा अगदी हे व्यायामाचा क्लास चालू होतो, योगा क्लास वगैरे, असं वाटतं की करायच्या अगोदर थोडा थकवा असतो, पण करायला लागल्यावर एनर्जी वाढत जाते, आणखी आणखी 1 तासाचा कधी आणखी वाढेल असं वाटतं. ताईचा 1-1.25 तास क्लास असतो, पण असं वाटतं की आणखी करत राहावं, सगळ्या सखींबरोबर बरोबर छान वाटतं. किंवा त्यांचं जे वजन कमी झालेलं असतं ते बघून आपल्याला पण उत्साह येतो की बाबा करावा, किंवा इतरांमुळे मोटिवेशन मिळतं, कारण आपल्यापेक्षा जास्त असलेल्या वयाने वगैरे किंवा वयस्कर जॉब वगैरे करून हे सगळं करत असतात, त्यामुळे आपण घरी राहून तर करूच शकतो असं काही नाही.
कुत्र्याचा आवाज येतो वाटतं.
बॅच मी अनुभव भेटतो चांगला. आणखी मुळात काय म्हणजे 3 महिन्याची फॅट लॉस जर्नी जॉईन केली ना की आपल्याला समजतं की बाबा आपल्या आयुष्यात पुढे आपण काय करावं किंवा काय नको, हे अनुभव येतात आपल्याला, समजतं आपल्याला थोडंफार
मेंटेन मेंटेन कसं राहता येईल हे सगळं समजून जातं.
की आपण करू शकतो वगैरे. आणि हां, मेंटेन कसं राहता येईल हे समजतं, की बाबा काय खावं किंवा काय नाही, किंवा 32 वेळा चावून खाण्याचा, किंवा माझ्या चेहऱ्यावर पण पिंपल्स भरपूर होते अगोदर, आता कमी झालेत, भरपूर कमी झालेत. चेहरा मी खूप डॉक्टर केले, खूप पैसे पण घातले त्यासाठी स्किन केअर रुटीनसाठी, पण आता मी सगळं बंद केलंय. बंद केल्यावर मला खूप जास्त फायदा भेटलाय आता योगा क्लास वगैरे किंवा फेस योगा वगैरे करून वगैरे मला खूप फरक पडलाय. त्याच्यामुळे बरं वाटतं असं. म्हणजे अगोदर कसं वाटायचं की नको बाबा चेहऱ्यावर पिंपल्स वगैरे आले की कुठे जायला नको वगैरे असं व्हायचं. म्हणजे कुठे अगदी आपल्यातला अगदी प्रोग्राम असला तरी असं जाण्यासारखं वाटायचं नाही. आता असं वाटत नाही. लोक बोलतात की बाबा वजन कमी झालंय वगैरे, असं मेंटेन असले की बरं वाटतं असं. Thank you नीताताई.
Thank you. छान. मधुराताई तुम्ही बोला जरा, पिन करते तुम्हाला. Thank.
नमस्कार सर्व सखींना. मी मधुरा बेलसरे पुण्याहून आहे. माझं वय आता 43 आहे आणि मी 10 सप्टेंबरला ही बॅच जॉईन केली नीताताईंची. त्यावेळेस माझं वजन 66 किलो होतं. आज डिसेंबर महिन्यात माझं वजन 55 ऑक्टोबर आलेलं आहे. म्हणजे जवळजवळ 2, 3, 4 महिन्यामध्ये 11 किलो केलेला आहे. तर नुसतं वेट लॉस नाही, तर मला मोनोपॉजचा त्रास होत होता. तसं मी 2 वर्षापासून मध्ये आहेच आहे, पण मेंटेन होते. पण काही मोनोपॉज वगैरे अशा काही शारीरिक व्याधी निर्माण झाल्यामुळं माझं वजन खूप वाढलं होतं आणि अचानक ते वाढलं होतं. त्यामुळं स्थूल ते खूपच दिसत होतं. त्यामुळं मी लगेच डिसिजन घेतला की आपण 5 महिन्याची बॅच जॉईन व्हावं. त्यामुळं नीताताईंचा डाएट प्लॅन, तसेच व्यायाम, एक्झरसाइज, ॲरोबिक्स, फेस योगा अशा ह्या सगळ्यांच्या एक सगळ्यामुळे आणि व्यवस्थित कंटिन्यू फॉलो केल्यामुळं माझा आता 11 किलो वेट लॉस 3-3.5 महिन्यामध्ये झालेला आहे. आणि त्याचे पिरियड सुद्धा व्यवस्थित ह्या 2 महिन्यात आलेले आहे. त्यामुळे thank you नीताताई.
मोनोपॉज नव्हता मग तो, वजन वाढल्यामुळे इनरेग्युलॅरिटी आलेली.
हो हो, बरोबर आहे.
आपल्याला वाटतं असं कधी कधी की आता माझं 40+ झालं म्हणजे हा मोनोपॉज आहे, पण वेट वाढल्यामुळे पण ते इश्यूज असतात.
आता हो.
ठीक आहे.
हो हो, कधी कधी गर्भाशयाच्या पिशवीवर चरबी निर्माण झाली की आपल्याला पाळीमध्ये अडथळे निर्माण होतात. त्यामुळे पोटाची चरबी कमी झाल्यावर हे बहुतेक अडथळे थोडेसे सॉल्व्ह झालेले आहेत.
होतात होतात. आणि बेली फॅटमुळे हार्टचे इश्यू पण होतात.
त्यामुळे ही 2 महिन्यात
ओके.
व्यवस्थित रेग्युलर आलेले आहे.
हा म्हणजे मोनोपॉज नाही आहे तुमचा एवढ्यात.
बहुतेक हा नसू शकतो बहुतेक, नाहीये.
ओके, छान छान.
<laughs>
ज्योतिताई बोलणार तुम्ही?
ज्योतिताई, आवाज येतोय? थांबा जरा पिन.
मी नंतर बोलते.
हो, चालेल चालेल, काय हरकत नाही. Thank you तुमचा अभिप्राय व्यक्त केल्याबद्दल. मधुराताई धन्यवाद, मैथिलीताई धन्यवाद. 5 महिन्याच्या बॅचमध्ये प्रवेश घ्या आणि 12, 15, इव्हन बऱ्याच सखींनी 20 किलोपर्यंत याच्यात फॅट लॉस केलेला आहे, ते सुद्धा घरात राहून. हो, आपले सर्व प्रोग्राम ऑनलाईन आहे. ही 5 महिन्याची बॅच किंवा 3 महिन्याची बॅच 1 जानेवारी 2026पासून सुरू होत आहे. तुम्ही डेडिकेशन द्यायला तयार आहात, माझ्यासोबत काम करायला तयार आहात स्वतःवर, ती ही बॅच नक्की जॉईन करा. याची फीज काय असेल, हा प्रोग्राम कशा प्रकारे चालतो, यासाठी मला व्हॉट्सअप करा. लिमिटेड सीट याच्यामध्ये घेतल्या जातात, त्यासाठी लवकर आपली सीट बुक करा.